Buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यामध्ये प्रहार जनशक्तीचे अधिकृत उमेदवार उषा मानकर यांच्या प्रचाराचा नारळ आमदार बच्चू कडू यांच्या हस्ते फुटला.
बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक सुरू आहे आणि या संग्रामपूर तालुक्यात एकूण चार जिल्हा परिषद आणि आठ पंचायत समिती आहे. टुनकी सर्कलमध्ये एकूण सहा उमेदवार रिंगणात उभे असून त्यातील प्रहार जनशक्ती उषाताई प्रमोद मानकर यांचा प्रचार वेगळा आगळा डोर टू डोर असून बाकीच्या पक्षांना मोठा धक्का बसू शकतो आणि प्रहार जनशक्ती यांचा प्रचार आमदार बच्चू कडू यांच्या हस्ते झाल्यामुळं टुनकी सर्कलमध्ये जोरदार हवा सुरू आहे. आपलं मतदान पैशावाल्यांना न करता गरीब उमेदवारांना करा, कारण या ठिकाणी सोनिया गांधी, नरेंद्र मोदी, शरद पवार यांचं मतदान पडत नाही, आपलं मतदान पडतं. तर विचार करा की फक्त आपलं मतदान हे पैसे वाटणाऱ्यांना नाही तर काम करणाऱ्या उमेदवारांना द्या, असं यावेळी आमदार बच्चू कडू यांनी म्हटलंय.
पडत नाही, मत तुमचे पडतं. आणि मग मुंबई दिल्लीच्या मतानं तुम्हाला ऐकायची काही गरज नाही, तुमच्या मतानं दिल्ली मुंबईवाले ऐकले पाहिजे, अशी अवस्था निर्माण केली पाहिजे. ती अवस्था आम्ही निर्माण केली, आम्ही ती अवस्था निर्माण केली आहे, लक्षात घ्या. का नेत्या नेत्याचं इथं काही मोदीचं मत पडत नाही, सोनिया गांधीचं मत पडत नाही, शरद पवारचं मत पडत
प्रतिनिधी Anil Singh Chavan, N T V news, Buldhana.